रामकृष्ण हरी मंडळी, विठू माऊली या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी एक सुंदर गवळण सादर करणार आहे, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
सुंदर ते ध्यान पहा किती छान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. सुंदर ते ध्यान पहा किती छान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. छोटूसी मूर्ती पायाची किरती, छोटूसी मूर्ती पायाची किरती, विषच पेला अमृता समान, विषच पेला अमृता समान. यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. सुंदर ते ध्यान पहा किती छान, सुंदर ते ध्यान पहा किती छान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. राधा राधा म्हणूनी हाका मारी श्याम, राधा राधा म्हणूनी हाका मारी श्याम, कालियाच्या डोईवर नाचे भगवान, कालियाच्या डोईवर नाचे भगवान. सुंदर ते ध्यान पहा किती छान, सुंदर ते ध्यान पहा किती छान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. एका जनार्दनी चारित असे वेणू, एका जनार्दनी चारित असे वेणू, गवळ्याच्या पोरा संगे खेळत असे धेनू, गवळ्याच्या पोरा संग खेळत असे धेनू. सुंदर ते ध्यान पहा किती छान, सुंदर ते ध्यान पहा किती छान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान.